हाय हॅलो नमस्ते, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या एका नवीन blog व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. संडेचं खूप उशिरा होतं, तुम्हाला तर माहितीच आहे दरवेळेचं गाणं. तर आम्ही लेट उठलो आणि त्यानंतर मग चहा वगैरे झाला आणि टाईमपास पण भरपूर झाला. बाळ पण उठलेलं होतं, मग त्याला फिडिंग वगैरे त्याच्यासोबत खेळणं, मग तो थोडासा झोपला होता, परत उठला तो झोपला. त्या पिरियडमध्ये मी कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्याचबरोबर आता दूध वगैरे गरम करून घेतलेले आहेत, कारण आता उन्हाळ्याचे आहेत ना दूध खराब होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे मग सकाळ संध्याकाळ दुपार मी दूध गरम करून घेते. आणि त्याचबरोबर हे बघा रात्रीचे भांडे लावायचे बाकी. आणि इथे बॉटल्स दिसत आहे तुम्हाला, तर हे बॉटल्स मिस्टरांनी काल आणलेत आणि म्हणजे किराणा करायला गेलेले होते, तर मग बॉटल्स घेऊन आले. उन्हाळा चालू झाला आहे, मग फ्रीजचं पाणी वगैरे तर आम्ही थोडंसं कमीच पितो, बट कोणी आलं गेलं त्यासाठी मग सरबत वगैरे बनवायला लागतंच पाणी. आणि त्यामुळे मग आता यांना मी व्यवस्थित स्वच्छ क्लीन करून घेईल, वॉश करून घेईल, तेव्हाच यूजमध्ये घेईल. आणि हे भांडे लावून घेते मी सगळ्यात अगोदर. आणि हे बघा रात्रीचे भांडे पण पडलेले आहेत माझे, प्लस आता सकाळचे चहा वगैरेचे भांडे पडलेले आहेत. तर मी सगळ्यात अगोदर भांडे लावून घेते आणि आपलं भांडे वॉश करून घेते, मग बॉटल्स वगैरे वॉश करून भरून ठेवून देईल. जास्तीत जास्त 3 बॉटल्स भरीन मी, कारण आम्ही जास्त पित नाही पाणी वगैरे, गार पाणी, त्यामुळे. आणि बेबी पण झोक्यामध्ये खेळतोय, तर तोपर्यंत मग जेवढं होईल तेवढं आवरून घेते मी. आणि इथे एक कार्टून रडतोय <laughs> तर चला मी त्याला शांत करते आणि मग हे आवरून घेते.
बॉटल्स वगैरे स्वच्छ धुवून घेतले आहे मी आणि त्याचबरोबर त्यांना भरून पण घेतलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशा बॉटल्स आहेत, डिझाईन वगैरे कशा आहेत. तर सेलोच्या बॉटल्स आहेत ह्या, 149मध्ये भेटल्या त्या 6. तर ठीक आहे, ओके, चांगली क्वालिटी रेग्युलर यूजसाठी, कारण घरात लहान बाळ असतं त्यामुळे मग कितीही महाग घेतले तर त्यांचे झाकण लूज असतात, ते लवकर खराब होतात.
हे बघा पिलूला आता झोक्यात टाकलेलं आहे, आंघोळ करून झोपवते त्याला, थोडासा झोका दिल्यानंतर झोपून जाईल तो. आणि तिकडे वेदूचं थोडंसं मला असं वाटतं की त्याला ताप वगैरे येतो आहे, मग थोडं कणकणसं वाटतंय त्याला. तर बघा ताप चेक करून घेऊया आपण. काय होतंय बेटा, कसं वाटतंय? ताप येतोय का? आपण ताप चेक करून घेऊ आता आणि औषध घेऊ मग. माझा गुड बॉय आहे, काहीच नाही होत, स्ट्रॉंग बॉय आहे ना वेदू. खाली कर हात, खाली दाब असं.
बघ ना मग. अजून काय होतं बेटा? अजून डोळे पण सांगत होता ना तू? डोळे पण दुखताय का? बरं, मग आता आहे ना आपण ताप चेक करून घेऊ, औषध घेऊन घेऊ, जेवण करून घ्यायचो आणि झोपून राहायचो बेटा थोडंसं. हां, तर मग आता बघते मी ताप किती त्याला. तर थोडंसं अंग तर गरमच वाटतंय, पण मग टेम्परेचर चेक केलेलं बरं असतं एकच वेळी. बघा त्या साहेबांचा आवाज आला लगेच त्यांना, तर म्हणजे अवघडच आहे बाबा. त्याला म्हणजे त्याला आजूबाजू पाहिजेलच असतं, सासूला नाही लागला म्हणजे मग त्याने आवाज करायचाच. तर इथे टेम्परेचर चेक करून घेते मी त्याचं आणि त्याच्याकडे जाते.
तिथं खाली मुंग्या आहे. किती?
101.
घरात बॉटल होती ही पॅरासिटामॉलची, तर 5 मिली मी त्याला देते आता.
हे घे. अरे वा, माझं शहाणं बाळ आहे, कसं मस्त औषध घेऊन घेतो. व्यवस्थित अजून पुसून घे ना ते. हे बघ त्याच्यामध्ये आहे ना पिल्लू, थोडंसं गिळून घेते पटकन, मग तुझा ताप लवकर चालला जाईल ना. हे घे, थोडंसं आहे अजून घे ना, माझं good boy. Very good, very good. आता लेट थोडंसं आराम करून घे, लेटून लेटून बघ आणि डोळे लावून झोपून राहा, मग लवकर उतरेल बेटा ताप.
औषध दिलं आहे म्हटलं, मग त्यामुळे मी त्याला डाळ भात घेऊन जाते, जेवण करून घ्यायला असतं त्यामुळे. मग त्याने काही त्याच्या हाताने खाल्लं नाही, मी खाऊ घातलं त्याला, मग पोट भरून खाऊन घेतला आणि त्यानंतर तो झोपून गेला. तर सगळं आवरल्यानंतर भांडे वगैरे जेवण वगैरे आवरल्यानंतर हे सुकत घातलेलं होतं मी. बाजरी होती, काही हरभरा आणि त्याचबरोबर मेथीदाणा होती, त्याच्यामध्ये पण थोडंसं कीड दिसलं मला आणि मुंग्या पण दिसत होत्या. मुंग्या तर सगळीकडेच लागत आहे. तर मग मी दुपारी 1 वाजता, साधारण 1 वाजता की 12:30 वाजता मी टाकलेलं होतं हे, म्हटलं मग कडक उन्हात सुकून जाईल. तर आता वाजलेले आहेत 5:30, नाही सॉरी 5 वाजलेले होते. तर मग मी जमा करून घेतलं त्यांना. थोडंसं ऊन होतं, पण मग म्हटलं आता उन्हामध्ये परत भरेल, तिथे जिथे मी भरत होते तिथे ऊन लागत होतं थोडं थोडं. तर मी म्हटलं नंतर भरून घेऊया म्हटलं, कारण मला थोडेसे कपडे पण धुवायचे होते. आणि थोडंसं लेट आंघोळ वगैरे केली, परत बाळाने शी वगैरे केली, ते धुवायचं होतं मला, ते थोडेसे कपडे होते ते. मग त्यामुळे मी हे सगळ्यात अगोदर भरून घेतलं, सॉरी जमा करून घेतलं.
आणि हे उन्हाळ्याचं ऊन दाखवलेलं चांगलं असतं धान्यांना. कीड लागलेलं राहिलं तर ते कीड मरून जातं, किंवा नही लागलेलं राहिलं तर हे उन्हाळ्याच्या उन्हामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं. कडधान्य वगैरे जे काही आपल्याजवळ असतं त्यांना कीड लागू शकतं असं, कारण मग आपल्याला नंतरून टेन्शन नसतं की त्यांना कीड वगैरे लागेल. तर बाजरी होती तर ती बाजरी पण मी टाकून घेतली, घरून आणलेली होती आम्ही. तर बाजरी पण उन्हात सुकवून दिली, तिच्यात काहीच नव्हतं पण मग अगोदर सुकवून दिली. हे बघा असं खाली काही टाकलं नाही मी बाजरीसाठी, म्हटलं असंच तगारी वगैरे असं ज्याच्यात भरून ठेवून दिलं. आणि त्याचबरोबर ह्या कोट्या पण असतात जे ज्यांच्यामध्ये आपण भरतो ते डबे वगैरे, तेही मी ठेवून दिले उन्हात, म्हणजे जेणेकरून त्यांच्यातही काही असेल तर ते व्यवस्थित क्लीन होऊन जातं, कीट वगैरे ते मरून जातं त्यांच्यातलं कानाकोपऱ्यात असतं. तर हे बघा, मग इथे मी कपडे धुवून घेतले आणि त्यांना पिळून घेते. बाळ झोपलेलं होतं पण मग काही भरोसाच नसतो त्याचा झोपेचा, 2-2 मिनटात झोप होते. आताही तो जागे आहे तर त्याचा बॅकग्राऊंड आवाज येत असेल तुम्हाला. तर मग इथे मी कपडे वगैरे पिळून घेतले आणि जो कपडे धुवायचा भाग असतो तो पूर्ण ती फरशी पूर्ण क्लीन करून घेते. तसं रोजच क्लीन होतं, पण आपण जे कपडे धुतो त्यांना साबण वगैरे लावतो तर त्याच्यामुळे ते थोडंसं बुरकट होऊन जातं. त्यामुळे मग रोजच मी त्याला खराट्याने झाडून घेते आणि इथे कपडे टाकून घेते मी. रविवारी जास्त काम काढलेले असतात मी, कारण मग मिस्टर असतात तर ते सांभाळून घेतात माझ्या मुलाला, मग टेन्शन नसतं. पण आज पण त्यांनी पण कामं काढलेले होते त्यांचे, जसं की कूलर काढणं वगैरे, ते स्वच्छ करणं, त्याचबरोबर ते फिट करणं, म्हणजे ओपन करून ठेवलेलं असतं पूर्ण, तर मग त्यांना त्याला जॉईन करणं वगैरे असं कामं काढलेले होते त्यांनी पण. त्यामुळे मग थोडासा धाकच होता की बाळ उठून जाईल असं म्हणून, पण तरी चालूच होतं. तर इथे मेथीमध्ये पण थोड्याशा मुंग्या झालेल्या होत्या इथे आणि थोडंसं कीड वगैरे होतं तर ते गाळून निघून जाईल म्हणून मग मी गाळून घेतलं फटाफट त्याला. आणि मग इथे वेदू पण येत होता मध्ये मध्ये, मग तो विचारत होता की पप्पा कुठे आहेत असं म्हणून, आणि त्याचे पप्पा कूलर फिटिंग करत होते. मग मी ते सगळं थोडंफार त्याच्यात काही असेल ते पण निसून घेत होती.
आणि भरून घेतलं मी. मग आता इथे झाडून घेतलेलं आहे. थोडीशी कचरा होता म्हणून मग मी असं थोडासा कचरा घेऊन गेली तिकडे आणि जे काही जास्तीचं होतं ते तिथे जमा करून भरून घेतलं आणि मग बाकीचं पुढे नेलं आणि पूर्ण पोर्च वगैरे असं झाडून घेतलं, झाडू मारून घेतला. कारण मग जसं संध्याकाळ झाली की मग झाडू मारणं होत नाही. आणि हे बघा इथे मिस्टरांचं काम चालूच आहे. तर हे जे कमळ आहे ना, मी दाखवते तुम्हाला पुढे, टफ आहे माझ्याजवळ, तर त्याच्यात लावायचा विचार चालू आहे, कारण याच्यात पसरत नाही आहे असं म्हणताय मिस्टर. तर लावायचं की नाही लावायचं, जर तुम्हाला काही आयडिया असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर लसूण अशा पद्धतीने बांधलेला आहे आम्ही. बघा किती घाण होते इथे, म्हणजे कचरा पडतोय कूलरचा वगैरे. आणि हे बघा हा जो टफ आहे ना मोठा ऑरेंज कलरचा, त्याच्यामध्ये लावायचं म्हणताय मिस्टर. तर तुम्हाला जर माहिती असेल तर याच्यातून त्याच्यात ट्रान्सफर करून तर जगेल, जगतं किंवा नाही जगत या अशा खोलगट भांड्यामध्ये, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा blog मी इथेच एंड करते.